तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Akash Varpe Vlogsमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, पाठीमागच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं होतं आपल्याकडे एक बोकड जरा आजारी होता मित्रांनो. तर त्याला काल रात्री साधारणतः साडेदहा ते पावणे अकराच्या दरम्यानमध्ये त्याच्यावरती बाकीचे जे बोकडे मित्रांनो, मला असं वाटतं की त्या बोकडाने त्याच्यावरती वजन दिलं, त्यामुळे तो बोकड एकदम शांत झाला आणि त्याला म्हणजे उठायला सुद्धा तवखा राहिला नाही मित्रांनो. त्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी, बकरू बघू शकता तुम्ही. <clears throat> Sujata, त्याला जवळ उठून बसव जरा, त्याच्या पायावरती त्याला उठव. त्याला आत्ता उठता येत नाही आहे, म्हणजे तो एकदम तसं हे आहे मित्रांनो, सावध येतो, फ्रेश एकदम. फक्त त्याला काय झालंय की त्या पायांचा गळाठा झालाय पूर्णपणे. हे बघा, त्याच्या पायावरती त्याला ताकद भेटत नाही उभं राहण्यासाठी. त्याला आपण औषध आणलेलं आहे, आता आपण त्याला औषध देणार आहे. रात्री आपण पावणे अकरा वाजता त्याला दोन इंजेक्शन दिले. ताप पण भरपूर होता त्याला मित्रांनो. त्याला काय झालं आणि आपल्याला कमेंट आल्या भरपूर मित्रांच्या, भरपूर बांधवांच्या कमेंट आल्या. आपण त्याप्रमाणे त्याला डोससुद्धा दिला होता मित्रांनो. परंतु त्याला काय झालं, बकरू जरा लांबाट आहे आणि जुलाबामुळे त्याचा तवखा गेला, त्याला तवखा नाही राहिला मित्रांनो. बघू त्याला दाखव सुजाता, काय होतं त्याला सांग जरा,
त्याला ना उठता येत नाही, उठता येत नाही त्याला.
काय काय होतंय.
त्याच्या पायावर बोजा दिलं, तो उभंच नाही राहत.
आणि रात्री किती वाजेपर्यंत जागी होती तू?
मी दोन अडीच.
दोन अडीचपर्यंत जागी होती.
हम्म.
ते काय करत होतं?
ओरडत होत लय ते.
ओरडत होतं आणि हातपाय खुडीत होतं ते, है ना?
हम्म, चावत होत, दात खिळा खात होत.
मग तुला भीती वाटली का?
मग
तर मित्रांनो, आपण त्याला आता औषध आणलेलं आहे, आपण ते आता औषध देणार आहे त्याला. डॉक्टरने आपल्याला एक औषध सांगितलं होतं, तुम्हाला मी औषध दाखवतो. तर सुजाता, याच्यातून औषध काढ, धर ना,
मला येईन का पास्ता?
धर.
हम्म.
तर मित्रांनो बघू शकता, तुम्हाला सांगितलं मी तसं त्याप्रमाणे रात्री याला अचानकपणे काय झालं काय कळालं नाही आम्हाला. परंतु असा अंदाज आहे की डॉक्टर म्हणतात त्याला एक फूड पॉयझन झाला असेल, कारण तो पूर्णपणे हातपाय असं खुडत होता रात्री. आणि तुम्ही बघू शकता आता पण त्याला जर आपण उभं केलं तर तो उभं तर राहतोय, परंतु त्याला त्याच्या पायावरती वजन घेता येत नाही मित्रांनो. त्याच्या मनाने त्याला उभं राहता येत नाही. तसं एकदम बोकड आपलं फ्रेश आहे. तर आपण आता त्याला औषध आणलेलं आहे, आपण त्याला औषध देऊयात. तोपर्यंत त्याला जरा खाली बसवतो.
तर मित्रांनो तुम्ही औषध बघू शकता, जेव्हा आपला बोकड किंवा जनावर असो, कोणी शेळी असो, मेंढी असो किंवा बारीक कुकरू असो किंवा बोकड असो, तो ज्यावेळेस त्याच्या शरीराचा पूर्ण गळा ठेवून तो जेव्हा खाली बसतो मित्रांनो, म्हणजे त्याला त्याच्या पायावरती स्टेबल असं उभं राहता येत नाही, त्यावेळेस तुम्ही या औषधाचा you use करू शकता मित्रांनो. याचा रिझल्ट सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. आता आपण त्याला हे औषध सात एम एल पाजायचं आहे. हे तुमची तुमच्या बकराचा अंदाज घेऊन पाजायचं आहे मित्रांनो. आता मी डॉक्टरला विचारलं, त्यांनी मला सांगितलं की ह्या बोकडाला आपण सात एम एल औषध पाजायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याला इंजेक्शन देण्यासाठी हा इंजेक्शन पण आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ते इंजेक्शन डॉक्टर आल्यानंतर त्याला देणार आहेत. आणि आपण बोकडांसाठी एक फिक्स डॉक्टर ठेवलेला आहे. तुम्ही जर वेगवेगळे डॉक्टर चेंज करत राहिले मित्रांनो तर ते काय होतं, त्यांचं त्यांना ते रुटीन बसत नाही बरोबर. आता आपण हे औषध त्याला काढून आहे ना, सात एम एल आपण त्याला औषध देणार आहे. तुम्ही बघू शकता बोकड आपलं तसं फ्रेश आहे, त्याचं पोट पण भरलेलं आहे, त्यांनी खाद्य खाल्लेलं आहे, त्याचबरोबर लिंबाचा पाला खाल्लेला आहे, बाकीचं सगळं खाल्लेलं आहे, परंतु त्याचा गळाठा झाला आहे म्हणून त्याला उठता येत नाही. हे अगदी आपण लहान बाळाला पाजतो त्याप्रमाणे औषध आहे मित्रांनो, जे फळांपासून बनवलेलं असतं त्याप्रमाणे औषधाची चव आहे या. आणि हे औषध त्याला आपण आता देतोय. सात एम एल औषध घेतलंय आपण.
औषधाचा वास आला ना?
आला का
हम्म.
दिसतंय?
हम्म.
औषध पाजल्यानंतर काय करायचं मित्रांनो, बकरू तोंडातून औषध खाली टाकून टाक पाडतं, त्यामुळं काय करायचं मित्रांनो, औषध पाजल्यानंतर बकराला थोडा वेळ असं धरून राहायचं. हे बघू शकता तुम्ही आता पूर्णपणे औषध त्याच्या आतमध्ये गेले शरीरामध्ये. आणि हा एकदम गावरान बोकड नाही मित्रांनो, हे ना गावरान शेळीला क्रॉसमध्ये बोकड असल्यामुळे हे जात थोडीशी वेगळी जात झालेली आहे, त्यामुळे बोकड थोडासा लांब आहे, त्याच्या शरीरामध्ये शक्ती नाही राहिली की तो त्याच्या पायावरती उभा राहील, म्हणून आपण त्याला हे औषध दिलेले आहे. औषध तुम्ही बघू शकता, औषधाचं नाव सांगतो, न्यूरोकाइड प्लस वेट. मित्रांनो हे औषध दिल्यानंतर याचा रिझल्ट असा भेटणार, तुमचं बकरू उभंच राहणार. जेव्हा बकरू खाली टेकतं जमिनीवरती तेव्हा डॉक्टर सुद्धा तुम्हाला हे औषध सांगणार. हे औषध तुम्ही तुम्हाला आणून ठेवा. आणि सगळ्यात पहिल्यांदा सांगतो मित्रांनो, तुम्हाला जर बकऱ्यांचा व्यवसाय करायचा असेल तर तुमच्यामध्ये जे जिगरा लागतो मित्रांनो. रात्री साडे अकरा वाजता सॉरी साडे दहा ते पावणे अकरा वाजता बकरू मी चक्करला आल्यानंतर बघितलं, बकरू गोठ्यामध्ये पडलेलं होतं. मी त्याला उचललं, बाजूला आणलं मित्रांनो. ते पूर्णपणे हातपाय खोडीत होतं, परंतु घाबरून जायचं नाही.
कारण काय होतं, प्रत्येक गोष्टीवरती पर्याय असतो मित्रांनो, आणि व्यवसाय व्यवसायात खालीवर होत असतं. फक्त त्यांच्यावरती लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्याचमुळे मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं होतं की ह्या काम करत असताना तुम्हाला ग्राउंड फ्लोअरवरती काम करावं लागणार असणार लागणार आहे मित्रांनो, कारण तुम्हाला सातत्याने त्याच्यापाशी थांबावं लागणार आहे. कधी काय होईल काय नाही सांगता येत नाही, कारण बोकड आपले खालीवर असतात, एकसारखे बोकड नाही आहे. काही बोकड लहान आहेत, काही मोठे आहेत. आता आपण त्याला थोडा वेळ त्याचा व्यायाम करणार आहे, म्हणजे त्याला जरासं फ्रेश वाटन. आणि याच्या नंतर तुम्हाला रिझल्ट दाखवतो मित्रांनो मी. असंच आपल्या चॅनलवरती बकरांचे व्हिडिओ असतात, त्याचप्रमाणे आपलं जे बाकीचं काय रुटीन असेल ते आपण ब्लॉगवरती टाकत असतो मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला बघत जा मित्रांनो. बघू शकता कसा बोकड आहे आपला, छान असा बोकड आहे, परंतु थोडासा आजारी आहे. आणि जेव्हा ब्लॉग काढत नसतो त्यावेळेस माझं जेव्हा काम चालू असतं त्यावेळेस माझा यांच्याशी संवाद असतो. यांच्याशी यांच्याशी जेव्हा संवाद करतो मित्रांनो, यांना जर तुम्ही प्रेमाने मोठं केलं तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटणार. आता भरपूर लोक ब बकरांचा व्यवसाय करतायत, परंतु जर तुम्ही चोरून पाला आणला कोणाच्या बांधाचा काढून आणि तो आपल्या बकरांना टाकला तर काय त्याचं फळ भेटणार तुम्हाला? त्याच्यामुळे स्वतः करताय, स्वतः नीतीने करा फक्त, तुम्हाला रिझल्ट भेटणार. आणि अडचणी येत राहणार आहे, अडचणींवरती मात करायला मात करायची आपल्याला. संघर्ष हा आपल्याला करायचाच आहे मित्रांनो, परंतु फक्त आपले प्रयत्न एवढंच आहे की संघर्षाला तोंड देत राहायचं मित्रांनो. एक दिवस नक्की आपला असणार. या छोट्या मोठ्या अडचणी येत राहणार आहेत.